शेतकऱ्यांनी आता फवारणीसाठी मजुरावर अवलंबून राहण्याची गरज नाही. कमी वेळेत कमी खर्चात ड्रोनच्या सहाय्याने पीक फवारणी करता येणार. लातूर येथील सतीश ट्रेडिंग कंपनीच्या माध्यमातून सतीश देशमुख यांनी मराठवाड्यातील पहिले पीक फवारणी ड्रोनची विक्री सुरू केली आहे. बुधवार दिनांक 22 रोजी जिल्हाधिकारी यांच्या हस्ते ड्रोन विक्री केंद्राचा शुभारंभ करण्यात येणार असून यावेळी हरभरा पिकावरील ड्रोनद्वारे फवारणीचे प्रात्यक्षिक दाखविण्यात येणार आहे. शेतकरी बांधवांनी सदरील कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन सतीश देशमुख यांनी केले आहे.
तर मागील मी 2005मध्ये सतीश ट्रेडिंग कंपनी लातूर येथे हे व्यवसाय चालू केला. हे व्यवसाय सुरुवातीला खूप साध्या आणि छोट्या ह्याच्यामध्ये केलं होतं की माझ्याकडं साधं कलरसुद्धा नव्हतं, पण कलर हे 2010 वर्षाच्या नंतर मी दुकान हे अधिकृत चांगलं असं सुसज्ज असं तयार केलेलं आहे. आणि त्यामध्ये मी अनेक चांगल्या चांगल्या कंपनीचे की जे की यारा फर्टिलायझर आहे, ICL आहे, K+S जर्मनीचे आहे, पुन्हा आदामा कंपनी पेस्टिसाईडमध्ये इस्रायलची आहे, त्याचबरोबर सुमिटोमो जापानचे आहेत. म्हणजे जे की तंत्रज्ञानावर आधारित जागतिक लेवलच्या कंपन्या की शेतीसाठी काम करतात अशा कंपन्यासोबत घेऊन मी काम करतो आहे. सेंद्रियमध्ये नेचर केअर असेल, मायक्रोबॅक्स असतील जे की जीवाणूवरती आणि कल्चर म्हणजे जमिनीचा पोत सुधारण्यासाठी काम करतात, हा पण व्यवसाय मी चांगल्या प्रतीनं वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे खतं असतील तर ते पण शेतकऱ्यांना मी पुरवण्याचं काम करतो आहे. त्याचबरोबर पुढे एक नवीन पाऊल म्हणून म्हणजे मी नवीन व्यवसायाचा आणि शेतीला गरज असणारा असा एक व्यवसाय निवडतो आहे, ते म्हणजे की दक्षा ड्रोन ह्या कंपनीचं. ड्रोनमुळं शेतीमध्ये जे आहे तर फवारणी तर होणारच आहे, पण मजुराचा खूप मोठा प्रॉब्लेम जो आहे तर तो पण सुटणार आहे आणि त्याच्यामुळं शेतीच्या व्यवसायामधली खूप मोठी प्रगती होणार आहे. तर त्यामुळं मी हा व्यवसाय निवडलेला आहे. तर लोकांनी ह्याचा सुवर्णसंधीचा फायदा करावा आणि रोजगार आणि बेरोजगार लोकांना हा व्यवसाय उपलब्ध होणार आहे. महाराष्ट्रामध्ये प्रथम म्हणजे आपल्याला संधी मिळालेली आहे लातूर शहरासाठी, त्याच्यामुळं नवीन वैभव लातूरच्या प्रगतीमध्ये एक वेगळं ओळख राहणार आहे लातूरची की लातूरमधनं हा व्यवसाय सुरू होतोय म्हणून. विलासराव देशमुख नेहमी म्हणायचे त्यांच्या भाषणामध्ये की नवं नवं ते लातूरला हवं, तर मी म्हणेन की नवं नवं ते सतीश ट्रेडिंगमधनं घ्यावं. हा एक शेतकऱ्यांसाठी योग्य संदेश राहील आणि ह्याच्यातनं योग्य विचार करून त्या शब्दाचा आपण हे नवीन व्यवसायात उतरताल आणि शेतीला प्रगत आणि समृद्ध करताल, एवढं मी या प्रसंगी अपेक्षा व्यक्त करतो. म्हणजे सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करतो की सर्व शेतकरी बांधवांनी या सुवर्णसंधीचा लाभ घेऊन या कार्यक्रमास उपस्थित राहावे ही नम्र विनंती करतो.